या सगळ्यांचा आम्ही निषेध करतो आणि आम्ही रेल्वे खात्याचा पण निषेध करतो की आमच्या एका पदाधिकाऱ्याने 3 महिन्यापूर्वी ही घटना घडेल असं पत्र रेल्वेला दिल्याच्या नंतर देखील रेल्वेने ह्याच्याकडे लक्ष दिलं नाही. आणि त्याच वेळेला जर रेल्वेने या गोष्टीकडे लक्ष दिलं असतं तर आज एवढी मोठी घटना ही घडली नसती. तर ती घटना घडल्याच्या नंतर पुन्हा 2 तासाने एक महिला मुंब्रा स्टेशनवर पडली. सो किती लोक आमची या रेल्वेमध्ये जीव द्यावी, जीव गमवावा, त्याचा एक अंदाज तुम्ही आम्हाला देऊन ठेवा की एवढी माणसं मेल्याच्या नंतर तुम्ही सुधारणार आहात किंवा रेल्वे खातं सुधारणार आहे. ते एकदा तुम्ही आम्हाला अंदाज द्या की तुमचा एक कोटा आहे की 1000 माणसं मेल्याच्या नंतर आता आम्ही तो कर्व आहे तो काढू किंवा पुढच्या सुविधा करू. मी अनेक तुमच्या अधिकाऱ्यांच्या बाईट्स ऐकल्या किंवा म्हणणं ऐकलं, त्यात ते असं म्हणतात की तो कर्व आहे आणि त्याच्यामुळे ते होत नाहीये भौगोलिक दृष्ट्या. तुम्ही काश्मीरला रेल्वे घेऊन गेलात ना, काश्मीर खोऱ्यात आपल्याकडे चांगल्या दर्जाचे इंजिनियर आहेत. हा काय मेजर इश्यू आहे का, मोठा इश्यू आहे का? मला असं वाटतंय की या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही जर सिरियसलीपणे लक्ष देणार असाल तरच रेल्वेत काहीतरी होईल, नाही तर आम्ही प्रवास का करायचो? हे 2002 2003ला या ठाणे रेल्वे स्टेशनची कॅपॅसिटी लोक 2, 3, 4 लाख लोक प्रवास करायचे, आज 10-12 लाख लोक प्रवास करतात. तर स्टेशन तेवढंच आहे, तुमचं प्लॅटफॉर्म तेवढंच आहे, तुमच्या रेल्वेची संख्या तेवढीच आहे. सो उरलेल्या लोकांनी प्रवास कसा करायचा? तुम्ही मग तिकीट आणि पास का देता त्या लोकांना? आम्ही आमची लोक जी घरातनं बाहेर पडतात ना, ती परत संध्याकाळी रिटर्न तिकीट आम्ही परत येण्यासाठी काढतो. याच्या पुढे अशी परिस्थिती येईल की लोक सिंगल तिकीट काढतील, कारण येताना परत येणार आहेत की नाही याची खात्रीच राहणार नाही आम्हाला, जर रेल्वे प्रशासन बदललं गेलं नाही तर.
आणि याच्याबद्दल आज मला तुमच्याकडनं उत्तर हवंय दोघांकडे की तुम्ही याच्या पुढे काय करणार आहात, आम्हाला कशा प्रकारे पुढे जायचंय ते तुम्ही आम्हाला समजून सांगितलं पाहिजे. आज ठाणा स्टेशनला, कुठल्याही स्टेशनला पेपरचे स्टॉल प्रत्येक ह्याच्यावर कशाला हवे तो? हे पेपरचे जे स्टॉल आहे प्रत्येक प्लॅट, आता एक जो माणूस स्टेशनच्या आतमध्ये घुसतो तो घेईल ना पेपर तिथे. प्रत्येक प्रत्येक आता डिजिटल युग आलेला आहे, लोक मोबाईलवर बातम्या वाचतात, तरी प्रत्येक स्टेशनच्या मध्ये जिथे महत्वाचे दोन डबे येतात त्याच्यामध्येच बरोबर तुमचा तो पेपरचा स्टॉल असतो, तिथे चेंगराचेंगरी होते. याच्या बाबतीत ही गोष्ट जर आम्हाला कळते तर तुम्हाला का नाही कळत आहे? ते स्टॉल हवेत कशाला? आम्ही ज्या वेळेला प्लॅटफॉर्मवर येतो त्यावेळेला आम्ही पुढच्या 5व्या किंवा 10व्या मिनिटाला ट्रेन पकडणार असतो. तिथे वडापावची एवढी मोठी टपरी, पानाची टपरी, हे कशाला हवंय? तिथे बसायला सुविधा करा ना. ज्येष्ठ नागरिक येतात, काही आजारी असतात, त्यांच्यासाठी बसायला खुर्च्या लावा. हे स्टॉलची गरज आम्हाला नाही. आणि हे जर स्टॉल पुढच्या 8 दिवसात निघाले नाही तर आम्ही उचलून फेकून देणार. याच्या बाबतीत तुम्ही तात्काळ निर्णय घ्या. हे जे मध्ये मध्ये जे काही काही लोकांना पोसायला जे टेंडर काढलेत ना ते बंद करा, नाहीतर हे सगळे स्टॉल आम्ही उद्ध्वस्त करून टाकू. आज आम्ही तुम्हाला ताकीद देतो या बाबतीमध्ये.